नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क आणि डी जीवनसत्व ड. तुमची उत्तरे लगेच कमेंट करा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए जीवनसत्व अ. हा आहे पुढील प्रश्न, चायनामॅन ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए हॉकी, बी बुद्धिबळ, सी फुटबॉल आणि डी क्रिकेट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी क्रिकेट. पुढील प्रश्न पाहूया. राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए पंचवीस जानेवारी, बी तीस जानेवारी, सी पंचवीस एप्रिल आणि डी तीस एप्रिल. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पंचवीस जानेवारी. पुढील प्रश्न पाहूया. घाशीराम कोतवाल हे नाटक कोणी लिहिले? पर्याय ए Vishram Bedekar, B Vijay Tendulkar, C Vasant Kanetkar आणि डी आचार्य अत्रे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी विजय तेंडुलकर. पुढील प्रश्न पहा. खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याच्या अधिक्याने कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? पर्याय ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क आणि डी जीवनसत्व ड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी जीवनसत्व क. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.